नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत उपम्याचं रेडीमिक्स आणि ते आपण बघणार आहोत एक किलो रव्याची. तर
तर त्याच्यासाठी आपण आता एक किलो रवा घेतलेला आहे. हा आणल्यानंतर आपण त्याला स्वच्छ करून घेतला, कारण स्वच्छ होता तरी पण थोडंसं अजून चाळून वगैरे घेतलेलं आहे. तर एक किलो आपण कढईमध्ये रवा घेतोय आणि ह्याच्यामध्ये आपण तूप घालतोय. तुपावरती छान भाजून घेतोय, म्हणजे का तर तो अगदी छान फुलला जातो तुपावरती जेव्हा आपण भाजतो तर आपण त्याच्यामध्ये पाव कप तूप घालतोय.
आता रव्यामध्ये पण प्रकार असतात, बारीक असतो, एकदम मोठा असतो, हां,
हो, मोठा तीन साईज असतात, एक मोठा असतो, एक मीडियम असतो आणि एक बारीक असतो. तर त्याच्यासाठी आपण मधला घेतलाय, मीडियम घेतलाय. जर खूप फाईन घेतला तर उपीट थोडंसं चिकट होतं आणि मोठा घेतला तर आपण हे रेडी मिक्स करतोय, तर आपण त्याच्यामध्ये फक्त गरम पाणी घालून आपण उपमा तयार करणार आहे, तर ते तेवढा शिजला जाणार नाहीये, म्हणून आपण हा आता मीडियम साईजचा घेतलेला आहे. हे सगळं तूप मी सगळं लावून घेते अगोदर रव्याला आणि मग आपण गॅस चालू करूया. असा अगदी मीडियम साईजचा आहे हा. आणि आपण कढई मोठी घेतले कारण सगळा छान असा भाजला जावा तो. आणि रवा वगैरे भाजताना आपण कढई मोठी आणि जाड बुडाची किंवा जाड कढई असं घ्यायला हो लगेच.
नाहीतर मग रवा लगेच तो करपला जातो.
हां, आता हे सगळं छान लावून घेतलंय आपण तूप. तर गॅस चालू करूया. थोडा वेळ आपण कढई तापेपर्यंत गॅस मोठा ठेवतोय आणि थोडीशी नंतर मीडियम करूया.
आणि सुजाता, रेडीमिक्सचा इतका छान उपयोग होतो, म्हणजे आता आपली मुलं मुली परदेशात शिकायला जातात किंवा इवन दुसऱ्या गावात सुद्धा जेव्हा जातात, मुलं मुली राहतात हॉस्टेलला, तर त्यांना हे रेडीमिक्स करून देणं इतकं छान झालेलं आहे.
हो,
म्हणजे की त्याच्यामध्ये फक्त घरचा नाश्ता आणि त्याच्यात आजकाल मुलांना अभ्यासामुळे किंवा जॉबमुळे वेळ नसतो कुणाला, तर फक्त आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी उकळतं घालणार आहे आणि आपला अक्षरशः पाच मिनिटात हा उपीट तयार होणार आहे.
घरचा नाश्ता, हां हां नाश्ता ते पटकन करू शकतात.
तर त्यामुळे रेडीमिक्स म्हणजे फारच उपयोगी आहे की आता जे सगळे मुलं जात आहेत, इवन आपल्याला सुद्धा, गृहिणींना सुद्धा जर तयारी करून ठेवायची असेल आणि आपल्याकडे काही पाहुणे येणार असतील भरपूर, तर आपण हे करून ठेवू शकतो अगदी छान.
हो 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 अगदी. किंवा जॉब जॉब करतात त्यांना सुद्धा सकाळी ब्रेकफास्टला काय करू हा खूप मोठा प्रश्न असतो, तर त्यावेळेला पटकन हां पटकन होणार, अगदी दोन मिनिटात सर्विंग करू शकता, इतकं फास्ट होतं हे.
हम्म. पटकन होणारा. <laughs>
तर आपण हे छान भाजून घेऊया.
आता उपीट म्हणलं की आपण त्याच्यामध्ये उडदाची डाळ घालतो. तर उडदाची डाळ रेडी मिक्स करताना काय करायचं, तर अर्धा कप उडदाची डाळ जी आहे ती आपण पाण्यात भिजत घातली आहे, ती फक्त पंधरा ते वीस मिनिटच भिजत घालायची आहे, त्याला खूप काही भिजवायची गरज नाही आहे, फक्त ती फुलली गेली पाहिजे आणि थोडीशी नरम झाली पाहिजे. तर आता ही पाण्यात आपण भिजत घातली होती अर्धा कप डाळ, तर ती फक्त निथळून घेते, म्हणजे आपला रवा भाजस्तोपर्यंत ती छान कोरडी होईल.
आपला रवा आता छान भाजून झालेला आहे. साधारण सात ते आठ मिनिटं लागलेत मीडियम गॅसवरती. तर अगदी मोकळा आणि छान असा फुलला येतो आणि थोडासा अगदी लाईट ब्राऊन कलर आलेला आहे. आपण गॅस बंद करूया आणि ह्याच्यामध्ये जे साहित्य सगळं घालायचं आहे ते आपण सगळं आता तळून घेऊन त्याच्यामध्ये सगळं घालत राहूया.
म्हणजे थोडक्यात फोडणी करून घेऊया.
हो, फोडणी करून घेऊया आता. हो, पण कढई तापत ठेवली आहे दुसरी, रवा भाजलेली ही अशीच ठेवलेली आहे कारण आपल्याला त्याच्यामध्ये सगळं काढून ठेवायचं आहे. तर पाऊण कप तेल घेतलेलं आहे आणि हे आपण सूर्यफुलाचं तेल घेतलेलं आहे, सूर्यफूल घेतलेलं आहे, शेंगदाणा तेल वगैरे नाही घेतलेलं. बरेच जणांनी विचारलं की तुम्ही रेसिपीला कोणतं तेल वापरता हे आम्हाला सांगत जा. तर आता आपण सूर्यफूल घेतलेलं आहे कारण हे आपलं खूप टिकाऊ होणार आहे. तर थोडासा शेंगदाणा तेल असेल तर वास लागतो थोडासा, हो त्याला थोडासा येतो.
हम्म थोडा काही दिवसांनी हे वास येऊ शकतो.
आपण मीडियम गॅसवरती तेल तापवून घेतोय. थोडंसं तेल तापलं की आपण ह्याच्यामध्ये शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत.
तेल तापले आता आपण त्याच्यामध्ये अर्धा कप शेंगदाणे घालूया. हे आधी तळून घेतल्यामुळे काय होतं, आपण जर फोडणीत घातले शेंगदाणे तर मग कसं होतं की आपल्याला ही जी काही फोडणी आहे त्याच्यामध्ये ज्या मिरच्या वगैरे घालणार आहेत तर ते अगदी पांढऱ्या होईपर्यंत आपल्याला तळून घेणार आहे, कारण त्यातला सगळा पाण्याचा अंश काढणार आहे.
हो, तळून घ्यायचे.
तर शेंगदाणे थोडेसे पुढे जाऊ शकतात त्या ह्याच्यात, म्हणून आपण आधी शेंगदाणे काजू जे आपल्याला त्याच्यात घालायचे ते सगळं आपण आधी तळून घेतोय.
तेल आपण मीडियम गॅसवरतीच तापवलेलं होतं कारण शेंगदाणे लगेच पुढे जाऊ शकतात, करपतात म्हणजे. आणि बारीक गॅस करून मग आपण ते साधारण एखाद्या मिनिटामध्ये शेंगदाणे तळून होतात आणि तुम्हाला आवाजही येईल आणि हे असे फुटल्यासारखे दिसतील, पांढरं म्हणजे त्याचे एकाचे असे दोन होतात अगदी. त्यामुळे हे झाले, कारण कळत नाहीये किती भाजले आपले तळलेले आहेत ते. वरून आपला कलर बदलत नाहीये शेंगदाण्याचा कवर असल्यामुळं. सतत हलवत राहायचं म्हणजे सगळीकडून एकसारखे भाजले जातील. शेंगदाणे आपण सारखे भाजतो त्यामुळे सारखं तोंडात म्हणजे भाजल्यासारखं असं होतंय, पण तळले तळतोय आपण हे. हे बघू शकता छान झाले तर हे आपण काढून घेऊया.
आणि मग हे भाजलेलं डायरेक्ट रव्यात टाकले तरी चालतील.
हां, ह्याच्यामध्ये हा टाकले तर चालतायत आता, कारण आपण सगळं त्याच्यामध्ये घालून मिक्सच करणार आहे.
आणि आता नंतर आपण त्याच्यात घालणार आहोत काजू. काजू तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही किती घालू शकता. आपण इथे अर्धा कप घेतले आणि हे पण असे छान खरपूस तळून घेऊया
आणि काजू तर पटकन अगदी होतात लाल, लगेच अगदी कलर बदलतो, तर अगदी एखादा अर्ध्या मिनिटातच ते होतील.
लगेच.
गॅस अजिबात मोठा करू नका. आपले काजू पण तळून झालेले आहेत, अगदी लाईट ब्राऊन कलरवरती आपण हे असे तळून घेतलेले आहेत. हे पण मी आता ह्या रव्यामध्येच टाकून घेते.
आणि आता आपण जी मगाशी उडीद डाळ भिजवून ठेवली होती अर्धा कप, तर ती निथळून घेतली छान अशी आणि आपण ती आता तळून घेऊया. तर हे भिजवून घेण्याचं कारण म्हणजे काय, आपण डायरेक्ट त्याच्यामध्ये उडीद डाळ टाकू शकलो असतो, पण आपण हे रेडीमिक्स तयार करतोय आणि हे जवळजवळ तीन महिने टिकतं आणि ही डाळ थोडीशी जी आहे भिजवल्यामुळे फुलली जाते आणि फुलवून जेव्हा आपण ती तळतो तर तेव्हा ती जास्त खमंग आणि खुसखुशीत होते आणि टिकायला पण राहते, म्हणून आपण ही भिजवून घेतलेली आहे. तर आता ती ह्या त्याच्यामध्ये तापलेल्या तेलात टाकूया. थोडासा पाण्याचा अंश त्याच्यात राहतोच आणि तोच आपण सगळा काढून घेणार आहे.
उडीद डाळ तळ तळताना थोडासा गॅस मोठा करून पहिल्यांदा पाणी सगळं त्याचं ओलसरपणा काढून घेऊया आणि नंतर आपण बारीक गॅसवरती तिला छान खमंग अशी तळून घेऊ.
खरं.
मग आपली उडीद डाळ पण छान अगदी अशी तळून झाली आहे. अगदी लाईट ब्राऊन, अगदी खूप पण नाही करायचं आहे, नाही तर कडक होईल परत. छान अशी फुलली आहे, तर तेही काढून घेऊया आपण.
आणि अति कडक झाली की पण मग नाही चांगली लागत, त्यामुळे आपण थोडीशी
हां हो, त्यामुळे अगदी तो हां एकदम छान अशी झालेली आहे. तर ह्याचं सगळं काढून घेऊया.
डाळ तळून झाली आहे आणि आता जे काही आपलं जे तळायचं होतं ते सगळं झालेलं आहे. आता आपण ॲक्च्युली ह्याची फोडणी करून घेऊया. आता जे काही शिल्लक राहिलेलं तेल आहे त्याच्यामध्ये दोन चमचे मोहरी,
छान मोहरी तडतडून द्यायची अगदी. नंतर आपण जिरे टाकतोय. मग मोहरी छान तडतडते. आता गॅस बारीक करूया आपण आणि मग त्याच्यामध्ये जिरे टाकूया.
दोन चमचे जिरे
जिरे लगेचच अगदी होतात, त्यामुळे लगेच आपण त्याच्यामध्ये मिरची टाकू.
आणि त्याच्यामध्ये मिरच्या घालूया हिरव्या. तर हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार आहे, कारण आणि ह्या मिरच्या ज्या आपण घेतलेल्या आहेत ना त्या तिखटवाल्या आहेत, त्यामुळे थोड्याशा कमी घातल्यात, पण ह्याचं प्रमाण कमी जास्त तुमच्या ह्याच्याप्रमाणे तुम्ही करून घेऊ शकता.
आणि अगदी आता बारीक गॅसवरती आपण मिरचीचा कलर अगदी थोडासा पांढरट होईपर्यंत आपण त्याला तळून घेणार आहे.
म्हणजे त्याच्यात पाण्याचा अंश राहिला नसल्यामुळे हे टिकण्यास मध्ये मदत होते.
अंश हां.
त्यामुळे आपण हे काय करतोय, सगळं त्यातलं जे काही पाण्याचा अंश आहे तो सगळा मिरचीतला काढून घेणार आहे.
आणि मिरची तळताना मात्र गॅस बारीक ठेवायचा. ती छान अगदी भाज तळली जाते. थोडासा आता कलर लाईट व्हायला लागलाय. अगदी डार्क ग्रीन होती ती थोडीशी अगदी आता लाईट ग्रीन व्हायला लागली.
आणि ही सकाळी सकाळी आज ताजी ताजी झाडाची काढून आणली आहे, त्याच्यामुळे ती तिखट पण आहे आणि खूप फ्रेश हिरवीगार आहे अशी.
ताजी आहे. हो, त्यामुळे अगदी पांढरा कलर होणार नाहीये. जो पोपटी असतात त्याचा पांढरा कलर होऊ शकतो.
<laughs> हा, तो होतो कलर
हो, छान मिरची.
आणि त्याचा आवाजही थांबलेला आहे.
हो हो, अगदी छान कुरकुरीत झाली आहे मिरची पण. तर आता पुढचं साहित्य आपण टाकू ह्याच्यामध्ये.
आता कढीपत्त्याची पानं घालूया आणि ती पण अशी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया.
हे बारीक गॅसवरती आपण छान तळून घेऊया.
त्याचा पण आवाज थांबलाय ना आता.
हो, थांबलेला आहे. कढीपत्त्याचाही आवाज थांबलेला आहे आता, म्हणजे छान झालं पूर्ण.
आता त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हिंग घालूया आणि आपण हळद घालत नाहीये, तुम्हाला ऑप्शनल आहे, हळद घालायची असेल तर घालू शकता, पण आपण हा साऊथ इंडियन उपमा करतोय तर त्यामुळे आपण हल हळद ह्याच्यामध्ये घालत नाहीये.
आता गॅस बंद करते. सगळ्याचा आवाज अगदी कमी झालेत, म्हणजे चुरचूर होत होतं ओलसरपणाचा, ते सगळं गेलेलं आहे. आता आपण गॅस बंद केलाय. ही फोडणी उपीटावरती आपल्या ह्या घालून घेऊया. आपण ही फोडणी याच्यामध्ये घालूया. आता आपण फोडणी घातली.
फोडणी पण घालून झाली आहे. मग आता त्याच्यामध्ये मीठ आणि साखर घालूया आणि पुन्हा गॅस एखाद्या मिनिटासाठीच आपण चालू करणार आहे आणि सगळं हे जे काही आपण उपमा रेडी मिक्स केले ते व्यवस्थित आपण हलवून घेऊया. तर पाच चमचे ह्याच्यामध्ये मीठ घालूया. म्हणजे साधारण असं आहे की एक कपाचं जेव्हा आपण उपीट करतो तेव्हा साधारण आपल्याला एक चमचा मीठ लागतं, तर त्या हिशोबाने आपण एक किलो रव्यामध्ये साधारण पाच कप बसतात रवा, तर त्यामुळे आपण पाच चमचे मीठ घेतलंय.
चमचा, हो. पण आणि आपण सपाट घेतो, म्हणजे मीठ घेताना आपण भरून घेत नाहीये, सपाट चमचा घेतो.
हम्म.
आतापर्यंत
आणि पाव कप आपण पिठी साखर घालूया त्याच्यामध्ये. मोठी साखर पण आपण घालू शकतो, पण ती व्यवस्थित त्याला लागायच्या दृष्टीने आपण इथं पिठी साखर वापरली. आणि सायट्रिक ॲसिड घालणार आहोत आपण ह्याच्यामध्ये. जर तुम्हाला घालायचं नसेल तर तुम्ही ना घालू शकता, कारण आपण ह्याच्यामध्ये उपीटामध्ये लिंबू पिळतो आणि ते खूप छान लागतं, तर त्या लिंबाच्या ऐवजी आपण सायट्रिक ॲसिड घालणार आहे. तर पाव टीस्पूनच घालतोय आपण इथे. आणि आता गॅस चालू करून आपण सगळं एकत्र हलवून घेऊया.
सगळं हे, हा गॅस चालू केलाय आपण एखादा मिनिट फक्त. आणि हे सगळं आता छान असं एक म्हणजे एकसारखं होईल सगळं, आपण सगळं हलवून घेतल्यामुळे हे.
तर रंगही छान आलाय आणि त्याच्यामध्ये जो आपण कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या घातल्यात त्या आपण हिरव्या हिरव्या असं छान दिसतात.
हो, छान आलं अगदी. आणि अगदी कुरकुरीत झालेत, म्हणजे ह्या अगदी एकदम कुरकुरीत.
हां, बरोबर. आणि तेच होणं अपेक्षित आहे ना.
हो हो, म्हणजे इतपत तुम्ही कुरकुरीत करून घ्यायचे इथे, म्हणजे टिकायला छान आहे.
आणि म्हणजे आता बाहेर आपल्या जेव्हा भारतात आहे तेव्हा ठीक आहे, पण जेव्हा आपण बाहेर परदेशात मुलं जातात तर तेव्हा कढीपत्ता हे तिथं इतकं सहजासहजी उपलब्ध होत नाही, तर त्यामुळे हे सगळंच आपण ह्याच्यामध्ये घातलंय, त्यामुळे फक्त काहीच घालायची गरज नाहीये.
गरज नाही. एक मिनिट झालेलं आहे, आपण सगळं हे छान हलवून घेतलंय. आता गॅस बंद करते आणि आपण थंड झाल्यानंतर हे भरून ठेवणार आहे ॲक्च्युली.
म्हणजे एअरटाईट बरणीमध्ये ठेवा किंवा झीप पाऊचमध्ये ठेवा, कशामध्ये पण ठेवा, पण हे मात्र पूर्णपणे थंड झालं पाहिजे.
हो, एअरटाईट. हो, आपलं हे झालेलं आहे. त्याच्यापासून आपण उपीट पण करणार आहोत, कसं झालं ते <laughs> दाखवणार आहोत.
करून दाखवूया ना, कारण आता रेडीमिक्स तर केलं पण उपीट कसं होतं तर हा प्रश्न असेलच तुमच्या मनात. तर आपण एक कपाचं रेडीमिक्स आपण उपमा पण तयार करूया. तर आपलं उपीटाचं रेडीमिक्स गार झाल्यानंतर एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचं किंवा झीप पाऊचमध्ये भरून ठेवू शकता. आणि आता आपण त्याचंच उपीट तयार करूया. तर आता आपण एक कप उपीटाचा रेडीमिक्स घेतलेला आहे सगळं, तर ते या बाउलमध्ये घेऊया.
झाकणाचा बाऊल आपल्याला फक्त पाहिजे आहे, म्हणून आपण बाऊल किंवा डब्बा असं घेतलं तरी चालेल,
आणि कोणतंही माप घ्या, आत्ता आपण इथे एक कप घेतलंय, त्याला दीड कप पाणी घालायचं. मग तुम्ही कुठल्याही प्रमाणाने जरी हे रेडीमिक्स घेतलं तरी त्याच्या दीडपट पाणी घालायचं. तर आता एकदम उकळतं पाणी अगदी ह्या केटलमधून, म्हणजे आपण हे रेडीमिक्स अशा पद्धतीनं का दाखवतोय, तर जिथे सोय नसेल तर तिथे आपण फक्त पाणी घालून हे उपीट तयार करणार आहे. तर ते आधी करूया आपण. तर ह्याच्या दीडपट म्हणजे आपण एकदम उकळलेलं असं पाणी घेतोय. या भांड्यामधूनच घेतल्यामुळं हे मी दीड कप पाणी घेतलं आणि आता सगळं हे व्यवस्थित हलवायचं व्यवस्थित आणि ह्याला पटकन झाकण लावून ठेवायचं. एक दहा मिनिटं आपण हे तयार होणार आहे. तर एक सात मिनिटं झाली आहेत, आपण हे झाकून ठेवलं होतं, ते आपण बघूच या उघडून. पण त्याच्या आधी आपण एका पद्धतीनं हे केलं की त्याच्यामध्ये फक्त उकळलेलं पाणी टाकलं, आपण त्याच्यामध्ये सगळं घातलेलंच होतं. पण जर अवेलेबल असेल, आपण ज्या ठिकाणी असू त्या ठिकाणी जर तुमची सोय असेल आणि तिथे जर तुम्ही कांदा वगैरे त्याच्यामध्ये घालणार असाल तसं हां किंवा भाज्या, तर तुम्ही मात्र कढईमध्ये अगदी नॉमिनल तेल घालायचं, कारण आपण ह्याच्यामध्ये ऑलरेडी सगळं व्यवस्थित लागतं ती फोडणी घातलेली आहे.
किंवा भाज्या वगैरे पण घालू शकतात. हो.
तर त्यामुळे फक्त कढईत घालताना कढईला लागेल असं एखादा चमचा तेल घालायचं, त्याच्यामध्ये फक्त तुम्ही कांदा घाला, तुम्हाला ज्या काही भाज्या घालायच्या त्या घाला आणि एक दोन मिनिटासाठी त्या वाफवून घ्या आणि मग आपलं जे काही रेडी मिक्स आहे ते त्याच्यामध्ये घालून तुम्ही पाणी घालू शकता.
आणि पाणी सुद्धा नेहमी गरमच घालायचंय, म्हणजे कढईत जरी केलं तर पाणी हे एकदम उकळलेलं घालायचंय.
गरम घालायचं. म्हणजे आपण दोन्ही पद्धतीनं आपण करू शकतो हे.
हो,
तर जिथे आपण हे आत्ता जे काही केलेलं आहे ते आपल्याला जिथे आपण सोयच नाही अजिबात काही आणि आपल्याला फक्त पाण्याची सोय होऊ शकते तिथे उकळलेला, तर अशा पद्धतीनं आपण हे केलेलं आहे.
सोयीच नाहीये हा कशाची. हो
तर आता एक आठ नऊ मिनटं झालेली आहेत आपल्याला. तर तुम्ही जे प्रमाण असेल त्या प्रमाणावर थोडंसं वेळ ठरवायचं. आपण आत्ता जे प्रमाण घेतलं होतं ते एक कपाचं हे केलं होतं, तर त्याच्यासाठी आपण दहा मिनिटं त्याला रेस्ट केलं होतं आणि आता हे झालंय का बघूया आपण.
हा.
हां, मस्त फुलून आलंय सगळं. आणि आता मात्र हे सगळं परत एकजीव करायचं. आणि उपीट जे काही असतं ते काहींना मोकळं आवडतं, काहींना थोडंसं ओलसर म्हणजे जराशी आवडतं, तर त्या प्रमाणात पाण्याचं प्रमाण तुम्ही करू शकता.
आणि रव्यावरती पण राहतं ना थोडं आपलं, की जाड रवा आहे, बारीक रवा आहे, त्याच्यावरती पाण्याचं प्रमाण थोडंसं अवलंबून असतं.
अजूनही हे खूप गरम आहे, पण यातला जो काही रवा आहे तो पूर्णपणे अगदी व्यवस्थित फुललेला आहे आणि हे असं मौसूद सगळं उपीट तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्यावरती आपण कोथिंबीर घालूया. तर आज आम्ही उपीटाचं रेडी मिक्स ही आपण रेसिपी बघितली, तर तुम्ही पण नक्की करून बघा. तुमचं रेडी मिक्स कसं झालं हे आम्हाला नक्की कमेंट्समधनं कळवा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.